आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल swaraj live.
आंबेवाडी गणेशनगर येथील कालव्याच्या पाण्यात बुडून इसमाचा मृत्यू. आंबेवाडी येथील घटना. सोमवार दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता आंबेवाडी येथील गणेश नगर येथे कालव्याच्या पाण्यात तोल जाऊन एका इसमाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आंबेवाडी येथील गणेश नगर येथील कालव्याच्या पाण्यात तोल जाऊन गजानन लक्ष्मण जंगम, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार आंबेवाडी गणेश नगर येथील इसमाचा मृत्यू झाल्याची घटना घडली असून घटनास्थळी कोलाड पोलीस ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांनी भेट दिली. तसेच सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्थेची टीम दाखल झाली. त्यांच्या मदतीने सदर मयत इसमाचा मृतदेह कालव्याच्या पाण्यातून बाहेर काढण्यात आला. अधिक तपास कोलाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार आंबेडकर करीत आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.